नाही, आम्ही केले नाही, करणार बी नाही.
म्हणजे आज आपण त्याच्या घरी बघतोय की काही केलेलं नाही, रोजची जी भाजी भाकरी आहे तीच केलेली आहे. आणि हे जे आहे तर ते खरोखर मला सुद्धा एक एक भावनिक हे वाटलं की आज सगळा महाराष्ट्र गोडधोड खातोय, पण समाजासाठी काम करणारा माणूस समाजासाठी काम करतोय आणि त्यांचे कुटुंब त्यांना प्रतिसाद देण्यासाठी खरोखर गोडधोड काही केलेलं नाही. छोटं बाळ आहे घरात तरीसुद्धा त्यांनी हे केलेलं नाही. आणि आणि ही जी परिस्थिती आहे की खरोखर सगळ्याला भावनिक होण्यासारखी परिस्थिती आहे. आणि ह्या परिस्थितीत बदलाव आणि समाजासाठी सगळं त्याग करणाऱ्या माणसाला जो न्याय हक्क आहे तो मराठा समाजाला हा शासनाने दिला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने सगळ्यालाच एक आनंदाची आणि गोड दिवाळी साजरी करायला पाहिजे. आज आपण बघतो की दिवाळीच्या आपण शुभेच्छा देतो, पण खरोखर जो समाजासाठी काही करतोय तर त्याच्या पाठीमागं काय शिस्त आहे आणि त्याला काय झाळं आहेत, तर ह्या प्रत्यक्ष भेटल्याशिवाय आणि बघितल्याशिवाय लक्षात येत नाही. आणि म्हणून मी सुद्धा म्हणजे आज म्हणजे गोडधोड खाणार नाही तुमचं हे जे बघून आणि माझ्या कुटुंबातसुद्धा तो आज प्रयत्न करेन. तर तुमच्या ह्या म्हणजे त्यागाबद्दल खरं तर शब्द नाहीत म्हणजे त्याला म्हणजे व्यक्त करायला, तर शब्दापलीकडचं जे काम आहे तुम्ही जरांगे कुटुंबियांनी केलं, तर त्याबद्दल महाराष्ट्रातल्या सकल समाज म्हणजे नुसतं मराठाच नाही तर सर्व महाराष्ट्रातल्या जनतेतर्फे मी तुमचे आभार मानतो की याच्यातून एक मोठ्या तुमच्या त्यागातून एक मोठी क्रांती घडत आहे आणि त्या क्रांतीचे तुम्ही म्हणजे त्याचे हक्कदार आहेत आणि तुम्ही त्या क्रांतीच्या आतमध्ये तुमचं कुटुंबीय आहे त्याच्याबद्दल तसं तर शब्दच नाही, तर तरी मी एक आभार व्यक्त या चॅनलच्या माध्यमातून करतो. धन्यवाद.